नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. राजस्थानमधील माउंट अबू येथे आपण चाललो आहोत. सिरोही जिल्ह्यातील माउंट अबू हे अहमदाबादपासून 225 किलोमीटर तर जयपूरपासून 490 किलोमीटर अंतरावर आहे. अबू रोड रेल्वे स्टेशन तसेच नॅशनल हायवेपासून हे अंतर साधारणतः 25 ते 28 किलोमीटर आहे. अशा या प्रसिद्ध पर्यटन स्थळाला आज आपण भेट देणार आहोत. मंडळी नमस्कार, सुस्वागतम, गुड मॉर्निंग. मी आलो आहे माउंट अबूला. आम्ही राहिलो आहे त्या हॉटेल ग्रँडॉईस. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास या माउंट अबूच्या आजूबाजूचा परिसर, इथले मंदिरं पाहायला मिळणार आहेत. चला तर मग माझ्यासोबत आपण माउंट अबू फिरायला. माउंट अबू अरवली पर्वतरांगांमध्ये निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक शांत, सुंदर, थंड हवेचं ठिकाण. येथे भेट देण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. त्यापैकी प्रसिद्ध असणारे गुरुशिखर, दिलवारा जैन टेम्पल, नक्की तलाव आणि टॉड रॉक. आपण चाललो आहोत गुरुशिखर या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी. श्री दत्तगुरूंची तपश्चर्या भूमी असणाऱ्या या गुरुशिखराच्या पायथ्याशी आपण पोहोचत आहोत. येथे बाजूलाच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचा एक तळ आहे. येथे येण्यासाठी माउंट अबूवरनं आपणास प्रायव्हेट कार किंवा जीप उपलब्ध असतात. मित्र, माउंट अबूमधील गुरुशिखर या ठिकाणी आम्ही आलो आहोत आणि आपल्या माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल हे आहे गुरु दत्तात्रयांचं मंदिर. या ठिकाणी येऊन आम्ही आता यावरती गुरुशिखर मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. चला आपण श्री दत्तात्रयांचं दर्शन घेऊ. समोर आपणास या उंच शिखरावरील श्री दत्तगुरूंचे मंदिर दिसत आहे. गुरुशिखर हे राजस्थानमधील माउंट अबू येथील अरवली पर्वतरांगांमध्ये असणारं सर्वात उंच शिखर आहे. याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे 5650 फूट आहे. अरवली रांगेतील हे शिखर गुरूंचे शिखर म्हणजेच पीक ऑफ the गुरु म्हणून ओळखले जाते. अरवली पर्वतरांगामधील या ठिकाणाला अर्बुदा पर्वत असंही म्हटलं जातं. या शिखरावरील सर्वोच्च अशा ठिकाणी असणाऱ्या गुरुमंदिराला भेट देण्यासाठी आपणास 300 पायऱ्या चढाव्या लागतात. हे ठिकाण श्री दत्तात्रयांचं मंदिर, घनदाट जंगल, निसर्ग सौंदर्य आणि ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. येथून माउंट अबू परिसर आणि अरवली पर्वतरांगांचे विहंगम दृश्य दिसते. शिखराच्या मध्यभागी असणारे श्री दत्तगुरूंचे हे मंदिर आपणास समोर दिसत आहे. या मंदिरात तेवत असणाऱ्या अखंड धुनीचं तसेच श्री दत्तात्रयांचं दर्शन घेऊन आपण वर शिखरावर पादुका दर्शनासाठी जाणार आहोत.
अभी जीवन उद्धार करो आज।
श्री गुरुदेव दत्त.
गौशाला क्षेत्र में दान है, गौ माता।
येथे मंदिरात दर्शन करून आपण पुढे शिखरावर असणाऱ्या चरण पादुका दर्शनासाठी जातो. शिखरावर पोहोचण्यासाठी आपणास आणखी काही पायऱ्या चढाव्या लागतात. कोवळे ऊन, थंडगार वारा आणि येथील प्लेझंट क्लायमेटमुळे पायऱ्या चढताना आपणास फारसा थकवा जाणवत नाही. माउंट अबू ते गुरुशिखर हे अंतर 15 किलोमीटरचं असून घाट रस्त्यामुळे येथे पोहोचण्यास 45 मिनिटांचा अवधी लागतो. उंच शिखरावरून दिसणारं निसर्गाचं हे एक विहंगम रूप. येथे पायरी मार्गालगत डोंगराच्या गुहेत शंभू महादेवाचं एक मंदिर आहे. ओम नमः शिवाय. चरण पादुका मंदिराबाहेर असणारी पितळी घंटा 3 वेळा वाजवल्याने आपली मनोकामना पूर्ण होते अशी येथे येणाऱ्या भाविक भक्तांची नितांत श्रद्धा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पादुका मंदिराची प्रदक्षिणा करून आपण मागे गेल्यास आपणास समोर जी दिसते ती आहे माउंट अबू वेधशाळा. याचे संचलन फिजिकल रिसर्च लॅबोरेटरीद्वारे केले जाते.
नहीं नहीं, पण सीनियर से बोलने का, यंग बोलने का, बराबर है ना?
या पीकवरून आपण खाली पाहिल्यास समोर आपणास माउंट अबू सिटीचे सुंदर दृश्य दिसते. श्री विष्णूंचा अवतार असणारे दत्त मंदिर येथे असल्याने हे ठिकाण गुरुशिखर म्हणून प्रसिद्ध आहे. याच शिखरावर आपणास समोर माता अनुसूया आणि अत्री ऋषी यांची मंदिरं दिसत आहेत. याच्या पलीकडेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचा एरिया आहे.
या शिखरावर असणारी ही भव्य घंटा येथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाचं लक्ष अगदी सहज वेधून घेते. भक्तजन येथे दर्शन करूनच परतीच्या मार्गाला निघतात. या शिखरावरील श्री दत्तात्रयांच्या चरण पादुकांचं दर्शन घेऊन आणि इथला आजूबाजूचा सुंदर असा निसर्गरम्य परिसर निहाळून आम्ही आता गडउतार होत आहोत. गुरुशिखरावर पायरी मार्गाने दर्शनाला येण्यासाठी येथील महात्म्य जाणून घेत सभोवतालचा परिसर फिरून पुन्हा पायथ्याला जाण्यासाठी किमान 1 ते 1.5 तासाचा अवधी लागतो. मंडळी, माउंट अबूजवळील या गुरुशिखरावर मंदिरात जाऊन आम्ही श्री दत्तात्रयांचं दर्शन घेतलं. इथं एका मंदिरात हवन आहे, धुनी चालते अहोरात्र. दुसऱ्या वरच्या मंदिरात इथे पादुका दर्शन आहे दत्तात्रयांचं आणि मुख्य मंदिरात श्री गुरुदेव दत्तात्रयांचं दर्शन होतं. आम्ही या गुरुशिखरावर दर्शन घेतलं आणि आता मंदिराच्या पायऱ्या उतरून पायथ्याला येत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणासही या गुरुशिखराचं दर्शन झालेलं आहे. बोला जय गुरुदेव दत्त. येथे पायरी मार्गावर वस्तू खरेदीसाठी दुतर्फा आपणास काही स्टॉल्स दिसतात. येथे येणारे हौशी पर्यटक आपल्या आवडीच्या अनेक वस्तूंची येथील स्टॉलवरनं खरेदी करतात. येथे असणाऱ्या छोट्या हॉटेल्समध्ये श्रमपरिहारासाठी थांबून चहा नाश्ता करून परतीच्या प्रवासाला निघतात. मंडळी, माउंट अबू येथील प्रसिद्ध असे श्री गुरुशिखर आणि येथील परिसराचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री गुरुदर्शनाचा हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.